मित्र हो, सध्या दिवाळीचे दिवस आहेत, फटाके फुटतायत, काही ठिकाणी फटाक्यांमुळे अप्रिय घटनाही घडतायत आणि याच अशा राजकीय फटाक्यांमुळे युती आणि आघाडीमध्ये सुद्धा काही अप्रिय घटना घडण्याचे संकेत मिळत आहेत. मित्र हो, मी आपल्याला काही आठवड्यांपूर्वी किंवा काही महिन्यांपूर्वी असं सांगितलं होतं की हे जे प्रमुख राजकीय पक्ष आहेत हे खूप मोठी अशी शक्यता आहे की ते येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांना स्वतंत्रपणे सामोरे जातील. आपल्यापैकी त्यावेळेला काहींनी व्हिडिओच्या खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये जी काही मतं नोंदवली होती ती त्यांना माहीत असतील किंवा ती मलाही माहिती आहेत. पण ह्या जर आपण आत्ता सध्याच्या एकूण परिस्थितीचा विचार केला तर एक गोष्ट स्पष्ट दिसते, ती म्हणजे काँग्रेसला ठाकरे नकोसे झालेत आणि भाजपला आता शिंदे नको आहेत. या दोन्ही ठिकाणी म्हणजे हे दोन्ही मोठे पक्ष आहेत, भाजप आणि काँग्रेस, त्या तुलनेत जर आपण पाहायला गेलं तर ठाकरे किंवा शिंदे हे प्रादेशिक पक्ष या पातळीवर काम करतायत आणि आता या मोठ्या पक्षांना हे दोन्ही गट तट किंवा हे प्रादेशिक पक्ष का नको झालेले आहेत, काय यांचं बिघडलंय आणि काय नेमकं घडतंय मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका किंवा नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, भिवंडी महानगरपालिका म्हणजे काय, तर MMRDA रिजनमध्ये येणारे जे काही ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यामध्ये महायुती विरुद्ध आघाडी असा एक मुकाबला होईल असं आपल्या सगळ्यांना वाटत होतं. पण गेल्या काही काळापासून ज्या काही घटना घडतायत म्हणजे मग अगदी राजकारणापासून क्रिकेटपर्यंत त्या प्रत्येक ठिकाणी भाजपला सब कुछ अपना अशाच पद्धतीत हवं आहे आणि त्यामुळे अगदी क्रिकेट नियामक मंडळांच्या निवडणुका असू द्या, तिथल्या काही गोष्टी असू द्या किंवा प्रत्यक्ष राजकारणातल्या गोष्टी असू द्या, सगळं भाजपला स्वतःकडे हवंय. तीच गोष्ट आत्ता आपण ज्या वेळेला काँग्रेसच्या बाबतीत बघतोय तेव्हा घडताना दिसते. काँग्रेसला आता एक लक्षात आलेलं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येत आहेत. हे एकत्र आले तर काँग्रेससारख्या सर्वधर्म समभाव करत राजकारण करणाऱ्या पक्षाला आता ठाकरेंना घेऊन निवडणुकांना सामोरं जाणं म्हणजे एक नसता डोक्याला ताप होणार आहे. आणि त्यातही उद्धव ठाकरे यांचं राजकारण जर आपण पाहिलं तर ते काहीसं मिळमिळीत असतं, पण त्या तुलनेत राज ठाकरे यांचं राजकारण हे धरसोड वृत्तीचं जरी असलं तरी ते ज्या क्षणाला धरतात त्या क्षणाला ते अगदी घट्ट पकडून धरतात, ठासून धरतात आणि त्यामुळे अनेकांना त्याचा त्रास होतो. आता राज ठाकरेंच्या या सगळ्या गोष्टीचा त्रास हा एरवी उत्तर भारतीय पट्ट्यांमध्ये आपलं प्राबल्य राखणाऱ्या काँग्रेसला होतोय, तसा तो भाजपलाही होऊ शकतो. बघा, भाजपला सुद्धा राज ठाकरेंचा त्रास होईल म्हणून त्यांना महायुतीतच न घेता शिंदेंच्या नादी लावणं किंवा शिंदेबरोबर त्यांना जोडणं असा भाजपचा सुरुवातीला प्रयत्न होता. पण आता राज ठाकरे हे ज्या पद्धतीत आणि ज्या आक्रमकतेनं या सगळ्या निवडणुकांना सामोरे जात आहेत ते पाहिल्यानंतर राज ठाकरेंच्या वाट्याला सुद्धा फक्त आपल्या भावाबरोबर राहणं इतकंच येऊ शकतं. त्यामुळे आघाडीमध्ये किंवा महायुतीमध्ये राज ठाकरेंना स्थान नसेल असं चित्र आपल्याला या दिवाळीच्या फटाक्यांच्या मोसमात दिसतंय. तीच गोष्ट काँग्रेसची आहे. काँग्रेसचा जर आपण विचार केला तर जे काही काँग्रेसच्या बरोबर जाण्याने उद्धव ठाकरेंना जो फायदा झाला होता विशेषतः लोकसभा निवडणुकीमध्ये, तो फायदा या पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा होईल अशी उद्धव ठाकरेंची एक गोळाबेरीज होती. ती का होती तर मुंबईमध्ये असलेला मुस्लिम मतदार आणि दलित मतदार हा उद्धव ठाकरेंना काँग्रेस बरोबर असल्यामुळे अगदी सहजगत्या मिळणार होता. पण तो मतदार जर समजा राज ठाकरे आले तर तो आपल्यापासून दुरावून जाईल याची भीती काँग्रेसला वाटते आणि त्यामुळेच bhai jagtap असतील, जे मराठा नेता म्हणून ओळखले जातात काँग्रेसमधले, किंवा मागासवर्गीय नेत्या म्हणून ज्या खासदार किंवा मुंबईच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड ओळखले जातात, या दोघांची मतं सुद्धा आता खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. आपण संक्षिप्त स्वरूपात bhai jagtap काय म्हणतायत ते बघूया आणि त्या बरोबरीने वर्षा गायकवाड काय म्हणतायत तेही पाहूया.
कार्यकर्ता की लड़ाई है, कार्यकर्ता को लड़ने दो. इसमें हमको ना शिवसेना के साथ जाना चाहिए, उद्धव जी के साथ भी नहीं जाना चाहिए, राज ठाकरे की तो सवाल ही नहीं पैदा होता.
अपेक्षा हीच आहे की संविधान ज्याच्या माध्यमातून कायदे आहेत त्या कायद्याच्या माध्यमातून जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते सांभाळले जातील. जे संविधानाला मानणार नाहीत किंवा जे त्या ठिकाणी कायद्याचं जे आहे तुम्ही हातात घेता स्वतःच्या, त्यांच्या बाबतीमध्ये आम्हाला नक्कीच विचार करावा लागेल.
आता आपण पाहिलं वर्षा गायकवाडांचं जे राजकारण आहे ते इतकं व्यक्तिकेंद्रित झालेलं आहे किंवा इतकं कुटुंब केंद्रित झालेलं आहे की त्याचा फटका आता मुंबईत काँग्रेसला बसू लागलेला आहे. अगदी स्पष्ट सांगायचं तर ज्या व्यक्तींबरोबर अगदी एकनाथ गायकवाडां म्हणजे ज्या व्यक्तींनी किंवा ज्या नेत्यांनी एकनाथ गायकवाडांबरोबर हयात घालवली, त्यानंतर त्यांची वारसदार असलेल्या त्यांच्या कल्पवृक्ष कन्येबरोबर ज्यांनी आपलं राजकारण केलं, अशा अनेक कार्यकर्त्यांना वर्षा गायकवाड यांनी अंतर दिलं किंवा दुसऱ्या पक्षात जाण्याला भाग पाडलं. आता मग असे अनेक कार्यकर्ते वडाळा भागातील असतील किंवा अगदी वर्षा गायकवाडांचा जिल्हाध्यक्ष सुद्धा त्यांना सोडून गेला. हे कशाचं द्योतक आहे? तर हे वर्षा गायकवाडांच्या व्यक्तिकेंद्रित राजकारणाचं एक द्योतक आहे. हे का झालं? तर वर्षा गायकवाडांना मी, माझी बहीण, माझं कुटुंब आणि माझा मतदारसंघ किंवा माझं हित इतकंच सगळं मर्यादित करायचं होतं आणि त्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरे यांचा वेळोवेळी फायदा करून घेतला. उद्धव ठाकरेंना सुद्धा धारावीसारख्या अत्यंत बुलंद असलेल्या या मतपेढीमध्ये शिरकाव करायचा होता, म्हणून त्यांना वर्षा गायकवाडांना हवा देणं पसंत पडलं. आता वर्षा गायकवाडांनी ज्या काही गेल्या काही काळामध्ये भाजपच्या नेत्यांवर आरोप केले किंवा ज्या काही गोष्टी उजेडात आणल्या त्या त्या पूर्णत्वाला नेऊ शकलेल्या नाही आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये वर्षा गायकवाड यांचं राजकारण हे आता आपल्याला फारसं फलदायी नाहीये, ही गोष्ट उद्धव ठाकरेंना सुद्धा कळून चुकलेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आपल्या भावाला कवटाळणं, त्याला गळाभेट देणं हे पसंत केलेलं आहे. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना दुसरीकडे भाजपला एकनाथ शिंदे हे सुद्धा नकोसे झालेले आहेत आणि त्यामुळे कधी गणेश नाईक असेल, कधी संजय केळकर असतील, कधी निरंजन डावखरे असतील, अशा लोकांना घेऊन किंवा अशा नेत्यांना तोंडी देऊन एकनाथ शिंदे यांच्यावरती हल्ला करण्याचं काम भाजपकडून केलं जातंय आणि त्यामुळे श्रीकांत शिंदे असो किंवा एकनाथ शिंदे असो यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. कल्याण डोंबिवली सारखा जो मतदार किंवा जी महानगरपालिका आहे जिथे मोठ्या प्रमाणात दलित मतदार आहेत, जिथे मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीय मतदार आहेत, अशा ठिकाणी सुद्धा एकनाथ शिंदे आणि त्यांचे पुत्र असलेल्या श्रीकांत शिंदे यांचा भाजप केव्हाही घात करू शकेल आणि त्यामुळेच आता शिंदेच्या गोटातून सुद्धा एकला चलोचा नारा दिला जातोय. त्यामुळे जर शिंदे एकटे गेले तर शिंदे काय करू शकतील असा प्रश्न ज्यांना पडू शकतो किंवा पडेल त्यांना विधानसभेतल्या कामगिरीचा सुद्धा आढावा घेण्याची गरज आहे. हे खरं आहे की मुंबईमध्ये भाजपची ताकद आहे. मुंबईमध्ये भाजप ताकद जी काही गोळा करेल ती कशामुळे करेल तर उत्तर भारतीय मतांमुळे आणि गुजराती जैन मतांमुळे. तिथे कदाचित एकनाथ शिंदे कमी पडतील असं आता दिसतंय, पण म्हणून ते एकला चलोच्या नाऱ्यामध्ये जर गेले तर ते सपशेल भुईसपाट होतील का? तर याचं उत्तर नाही असं आहे. याचं कारण काय? तर याचं कारण ज्या ठिकाणी एकनाथ शिंदेंना प्रतिसाद मिळणार नाही, तो जर मिळणार नसेल तर तो कुठे मिळणार नसेल? तो जैन गुजराती मतांच्या ठिकाणी मिळणार नसेल. पण त्याच वेळेला तो प्रतिसाद अगदी पूर्णपणे मराठी बहुल प्रभागांमध्ये आणि विभागांमध्ये भाजपला अगदी सरसकट मिळेल असं समजण्याचं कारण नाहीये. त्यामुळे एकला चलोचा नारा देणं हे जरी भाजपला किंवा काँग्रेसला, बघा काँग्रेसचं काही जरी झालं तरी आत्ता याच्यापेक्षा वाईट काँग्रेसचं काही होऊ शकत नाही. काँग्रेसच्या मुंबईमध्ये 30 ते 35 जागा निवडून येतील, अगदी काँग्रेस हलाखीच्या परिस्थितीत असली तरी. मग ज्या वेळेला ती स्वतंत्रपणे जाईल त्यावेळेला तिला स्वतंत्रपणे प्रतिसाद देण्याची एक तयारी मुंबईतल्या काही विशिष्ट मतदारसंघांमध्ये आणि मतदारांमध्ये आहे. आता हीच परिस्थिती ठाकरेंच्या बाबतीतही आहे. पण ज्या वेळेला जर आपण विचार केला भाजपचा, तर भाजपला शिंदेंची मदत ही लागणार आहे. एकटी भाजप मुंबईमध्ये जर त्यांना वाटत असेल की आम्ही सगळं काही आमच्या ताब्यात ठेवू शकतो, तर ते गैरसमजात आहेत. अनेक भाजपमधल्या गोष्टी अशा आहेत की ज्या त्यांच्यावर उलटू शकतात. अगदी मुंबई भाजपच्या अध्यक्षांच्या नियुक्तीपासून ते भाजपच्या लोढांच्या भूमिकेपर्यंत आणि कबूतरखान्यांच्या निर्मितीपासून घोषणेपर्यंत सगळंच काही भाजपच्या कह्यात आहे किंवा ताब्यात आहे असं समजण्याचं कारण नाही. हीच गोष्ट ज्यावेळेला आपण ठाण्यात जातो, ठाण्यात सुद्धा एकनाथ शिंदेच्या होमपिचवर भाजपचे अनेक नेते जरी आता काही गमजा मारत असल्या तरी खाली असलेले नगरसेवक किंवा जे काही लोक आत्ता एकनाथ शिंदेकडे आहेत, जे 63 लोक एकनाथ शिंदेकडे नगरसेवक म्हणून होते, आता त्याच्यामध्ये आणखी आव्हाडांकडून काही आलेले लोक आणि काँग्रेसकडून काही आलेले लोक यांची जर आपण बेरीज केली तर ती जवळपास 85च्या आसपास जाते. मग अशा ठिकाणी जे प्रस्थापित नगरसेवक आहेत त्यांना निवडणुकांची तिकीटं दिल्यानंतर भाजपला जो महापौर स्वतःच्या स्वबळावर आणायचा आहे तो कुठल्या नगरसेवकांच्या आणि संख्येच्या आधारावर येणार, हाच खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे भाजपच्या या सगळ्या मतचोरीच्या बाबतीमध्ये किंवा मतदार याद्यांच्या घोळाच्या बाबतीमध्ये आता सगळेच पक्ष प्रचंड जागरूक झालेले आहेत. मग ती मनसे असो, ती ठाकरेंची शिवसेना असो किंवा अगदी शिंदेंची शिवसेना सुद्धा या बाबतीत जागरूक झालेली आहे. पण ते त्यांचं जागरूक होणं हे प्रत्यक्षात जमिनीवर कधी उतरणार किंवा फील्डवर कधी उतरणार हाच खरा प्रश्न आहे. तोपर्यंत एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की या दिवाळीच्या फटाक्यांच्या मोसमामध्ये सगळ्यांनीच एकला चलोचा नारा दिलेला आहे. आणि मित्र हो, पुन्हा एकदा टाईम महाराष्ट्राच्या त्या काही महिन्यांच्या आधी केलेल्या व्हिडिओवर लवकरच शिक्कामोर्तब होईल, काँग्रेस वेगळी लढेल आणि कदाचित शिंदे नकोसे झाल्यामुळे म्हणा किंवा त्यांना अडचणीत आणायचंय म्हणून म्हणा, फडणवीस आणि त्यांचा भाजप एकनाथ शिंदेंना एकला चलोचा मंत्र जपायला भाग पाडेल आणि तेव्हा जशी शिंदेंची कसोटी लागेल तशी भाजपची सुद्धा अग्निपरीक्षा होईल हे आपण विसरून चालणार नाही. कारण भाजपबद्दल दिवसागणिक जो काही संताप लोकांमध्ये आहे तो आणखी डेव्हलप होऊ शकतो, आणखी तो बदलू शकतो आणि त्याचा फटका हा या मिनी विधानसभांमध्ये भाजपला बसू शकतो. काँग्रेसचं आता वाईट काही होण्याचे दिवस शिल्लक राहिलेले नाही आहेत. त्यातला एखादा दुसरा नेता जो आहे गलितगात्र झालेला आहे तो पूर्णतः धारातीर्थी पडेल, याच्यापेक्षा काही बाकी आणखी काँग्रेसचं वाईट होणार नाही. जे वाईट होईल ते फक्त आणि फक्त भाजपचंच होईल. त्यामुळे हा एकला चलोचा नारा जर या सगळ्या लोकांना जपायचा असेल तर त्याचा फटका कोणाला आणि कसा किती बसेल हे आपल्याला आगामी काळात कळणार आहे. मित्रो, आपल्याला काय वाटतं, भाजपने ठाकरेंना वापरलं आणि हातानिराळं केलं, आता शिंदेंना वापरून त्यांना एकला चलोचा नारा जपायला लावत त्यांना सुद्धा नेस्तनाबूत करायचंय का? काँग्रेसचा एकला चलोचा नारा हा राज ठाकरेंच्या भीतीमुळे आहे की उत्तर भारतामध्ये किंवा इतर देशभरात या सगळ्या ठाकरेच्या अडचणीचा देशभरात कुठे फटका बसू नये याच्यासाठी आहे. आपल्याला काय वाटतंय, वर्षा गायकवाड यांनी केलेलं जे राजकारण आहे याचं आपलं यथाशक्ती आकलन काय आहे, या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपण आम्हाला जरूर लिहून पाठवा. आपण ज्या काही गोष्टी आमच्यापर्यंत लिहून पाठवाल त्याचा अगदी सकारात्मक पद्धतीने आम्ही विचार करू. व्यक्तिगत काही द्वेषाने किंवा असंसदीय पद्धतीने आपण जर आपल्या प्रतिक्रिया दिल्या तर त्याचा आमच्यासाठी ना काही उपयोग आहे ना तुमच्यासाठी उपयोग आहे. त्यामुळे टाईम महाराष्ट्रवर जे काही आपण पाठवाल, मला असं वाटतंय की आपण जाणकार आहात, दक्ष आहात, त्यामुळे जे संसदीय आहे, संयुक्त आहे आणि सुसंस्कृत आहे तितकं आमच्याकडे जरूर पाठवा. त्याच्यावरती आपण नक्की पुढचा व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.